रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी nagpur बुक फेस्टिवल आणि झिरो माईल लिट फेस्ट महोत्सवाचं उद्घाटन केलं. आपल्या भाषणात फडणवीस यांनी नवीन तंत्रज्ञानाच्या या युगात पुस्तकांचं महत्त्व अधोरेखित केलं. ते म्हणाले की आज भलेही AIद्वारे कुठलीही माहिती काही क्षणातच उपलब्ध होते, पण जर तुम्हाला खरं ज्ञान हवं असेल तर पुस्तकच तुमचे खरे मित्र आहे. पुस्तकांशिवाय ज्ञान नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले.
मला अतिशय आनंद आहे की nagpur पुस्तक महोत्सवाची आज सुरुवात झाली आहे आणि त्यात nagpur म्हणजे झिरो माईल लिटफेस्ट याची पण सुरुवात झालेली आहे. दरवर्षी हा पुस्तक महोत्सव आणि हे लिटफेस्ट या ठिकाणी होणार आहे. यातनं एक मोठं मंथन होईल. आज आपल्याला माहिती आहे की आपण AIच्या जमान्यात आहोत. AIच्या माध्यमातून शॉर्टकटने आपल्याला सगळी माहिती मिळते, पण आपल्याला जर ज्ञान संपादित करायचं असेल तर पुस्तक हाच आपला खरा मित्र आहे. पुस्तकाशिवाय ज्ञान नाही आहे. आणि मग पुस्तक वाचण्याकरता माध्यम कुठले असू शकतं, ते AI पण असू शकतं, पण वाचलं पाहिजे, वाचन संस्कृती तयार झाली पाहिजे. या दृष्टीनं पुस्तक महोत्सव खूप महत्त्वाचा आहे आणि अतिशय यशस्वी अशा प्रकारचा पुस्तक महोत्सव या ठिकाणी होतो आहे. आणि आता maharashtra एकमेव असं राज्य झालं आहे की ज्या ठिकाणी दोन पुस्तक महोत्सव आपण करतो आहोत. पुण्याचा पुस्तक महोत्सव तर आता युनेस्कोकडे चाललेला आहे आणि nagpurचा पुस्तक महोत्सव आता आपण सुरू केला आहे.